नमस्कार, News Dankaमध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Maharashtraमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही याविषयी चर्चा सुरू आहे. अर्थात आजचा हा जो व्हिडिओ आहे तो त्यांनी एकत्र यावं किंवा येऊ नये या संदर्भातला नाही, पण या संदर्भामध्ये मनसेचे जे नेते आहेत संदीप देशपांडे यांना पत्रकारांनी विचारलं की अशा पद्धतीने ही युती होऊ शकते का, कारण उद्धव ठाकरेंचं जे वर्धापन दिनी भाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी सकारात्मक आहेत किंवा सकारात्मकता दाखवावी, Maharashtraच्या मनातलं जे काय आहे ते व्हायला पाहिजे वगैरे अशी एक सकारात्मक अशी भूमिका घेतली. कुठेही मनसेवर टीका केलेली नाहीये, किंबहुना मनसेने यावं या पद्धतीचेच विचार जे आहेत ते वारंवार उबाठा गटाकडून मांडले जात आहेत. त्या पद्धतीने तो प्रश्न विचारला तेव्हा संदीप देशपांडे उसळून उठले आणि पत्रकारांना म्हणाले की तुम्ही या उबाठा गटाला का प्रश्न विचारत नाही आम्हाला विचारण्यापेक्षा, की एकोणीस वर्षापूर्वी आमचा पक्ष जो आहे आज मी शिवसेनेपासून वेगळा झाला, वेगळा चूल मांडली राज ठाकरेंनी आणि स्वतंत्र पक्ष म्हणून ते काम करतायत, पण एवढ्या वर्षात कधीच हा उत्साह दाखवला नाही. उद्धव ठाकरे यांच्याकडून असा उत्साह किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून असा उत्साह दाखवण्यात आला नाही. मग आजच काय, आज इतक्या वर्षानंतर उत्साह का दाखवला जातोय? कदाचित तुमच्याकडे आज वीस आमदार आहेत, साठ आमदार जर असते, पन्नास ते साठ आमदार, तर तुम्ही दाखवला असतात का उत्साह? तर दाखवला नसता. मग आज कदाचित तुमच्यावर वेळ आलेली आहे वाईट, त्यामुळे तुम्ही हा उत्साह दाखवताय असं संदीप देशपांडे म्हणाले. ऐका संदीप देशपांडे काय म्हणाले ते.
मला एक सांगा हो, ठीक आहे ठीक आहे, मला एक सांगा प्रणाली मॅडम, काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्या पूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला, एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला? याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत चार महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुनातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा चार महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय?
संदीप देशपांडे यांच्या विधानामध्ये जे जे आपल्याला दिसून येते त्यावरनं लक्षात येतं की मनसेची काय भूमिका आहे नेमकी युतीच्या बाबत, हीच भूमिका आहे त्यांची. म्हणजे त्यात अजिबात काही चुकीचं नाहीये किंवा त्याच्यामध्ये अतिशयोक्ती काही नाहीये आणि जो तर्क संदीप देशपांडे मांडतात तो योग्यच आहे.
ज्या वेळेला चार एक महिन्यापूर्वी कुठेतरी मनसेने आपल्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावला तेव्हा संजय राऊत म्हणाले होते, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो तुम्ही कसा काय वापरता? अगदी सुरुवातीला सुद्धा ते म्हणाले होते की तुम्ही कसा काय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावू शकता, तो शिवसेनेनेच लावला पाहिजे, शिवसेना त्या विचारधारेवर चालते, तुमचा पक्ष वेगळा आहे, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना वापरू नका. आणि मग आज त्याच पक्षासोबत युती करायला, त्यांना जवळ घ्यायला, त्यांच्या त्यांची आपुलकीने चौकशी करायला उबाठा गट का तयार आहे, असा जर सवाल संदीप देशपांडे विचारत असतील किंवा कोणतेही कार्यकर्ते मनसेमधले विचारत असतील तर त्यात चूक काय आहे? तर्कदृष्ट्या ते योग्यच आहे. संदीप देशपांडे सुद्धा म्हणतात की आम्ही अनेक वेळा प्रस्ताव दिला एकत्र येण्यासंदर्भात, पण त्यावेळेला कोणी ऐकलं नाही. किंबहुना आपल्याला माहितीच आहे, आदित्य ठाकरे सुद्धा मध्यंतरी म्हणाले होते की संपलेल्या पक्षाबद्दल मी काय बोलणार नाही. मग ती भूमिका आज का बदललेली आहे, संपूर्णपणे अगदी का बदलून गेली, हा जो प्रश्न कोणाच्याही मनात आला, महाराष्ट्रातल्या व्यक्तीच्या, सर्वसामान्य नागरिकाच्या मनामध्ये, मतदाराच्या मनामध्ये, तर त्यात चूक काय आहे? त्यामुळे संदीप देशपांडे यांची ही जी मतं आहेत ती योग्यच आहेत आणि त्यावरनं वाटतंय की मनसेला फारशी काही इच्छा नाहीये उबाठाबरोबर जाण्याची. तसं भलेही उद्धव ठाकरेंकडून सकारात्मक सगळं वातावरण तयार केलं जात असलं, अगदी काही कार्यक्रमांमध्ये त्या किशोरी पेडणेकर सुद्धा जाऊन आल्या, लाडीकपणे त्या सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी बोलत होत्या, प्रयत्न करत होत्या की त्या माध्यमातून जवळीक या दोन पक्षांमध्ये साधली जाईल, पण तसं कोणतेही संकेत मनसेकडून अद्याप देण्यात येत नाही. किंबहुना जाब विचारण्यात येतोय की आतापर्यंत तुम्ही काय करत होता, आणि तो योग्यच जाब आहे. आता जे सांगितलं जातंय उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा असा सल्ला आहे किंवा आदेश आहे आपल्या कार्यकर्त्यांना की तुम्ही ठिकठिकाणी जा आणि ठिकठिकाणी जाऊन हे पहा की युतीसाठी लोक अनुकूल आहेत का, लोकांना वाटतंय का की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत. याबद्दल सुद्धा संदीप देशपांडे म्हणतात की हीच जर भूमिका आहे तर ती दोन हजार एकोणीसला का नव्हती, जेव्हा तुम्ही महाविकास आघाडीमध्ये गेलात, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री बनले, तेव्हा जशी भूमिका असती तर पक्ष फुटला नसता. हे संदीप देशपांडे सांगतात, ते महत्त्वाचं आहे. ही जी आज भूमिका आहे उद्धव ठाकरेंची, राज ठाकरेंनी एकत्र यावं, एकत्र यावं आणि त्या माध्यमातून पालिकेचा गड जिंकता येईल का हे पाहता यावं, अर्थात तो दुसराच पक्ष आहे. राज ठाकरे ज्या पद्धतीने पक्ष सोडून गेलेले आहेत एकोणीस वर्षापूर्वी, उद्धव ठाकरेंशी असलेलाच विसंवाद जो आहे तोच त्याला कारणीभूत होता आणि त्यामुळे ते पक्ष सोडून गेले आणि त्यांनी ते त्या भाषणामध्ये, पहिल्या भाषणामध्ये स्पष्ट केलं सुद्धा. पण त्यानंतर आज इतकी वर्ष झाल्यावर का आठवण आली राज ठाकरेंची, हा सवाल त्यामुळे उपस्थित होतो. आणि त्याच्यात मग प्रश्न निर्माण होतो की जसं तुम्ही राज ठाकरेंना जवळ बोलवताय की तुम्ही या, आपण एकत्र येऊया आणि हा महापालिकेचा जो रणसंग्राम आहे त्याच्यात उतरूया, महायुतीला जबरदस्त तडाखा देऊया, हाच विचार तर दोन हजार एकोणीसला केला असता आणि तेव्हा एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार जेव्हा बाहेर निघून गेले हे कळलं उद्धव ठाकरेंना, तेव्हा त्यांनाही जवळ बोलवता आलं असतं, असंच त्यांच्याशी सल्लामसलत करता आली असती, त्यांना जवळ घेऊन सांगता आलं असतं की तुम्हाला काय तुमच्या मनामध्ये आहे ते स्पष्ट करा, पण पक्ष सोडून जाऊ नका. पण तसं काय झालं नाही, फार काय त्यांना त्या ठिकाणी प्रयत्न झाले नाहीत तशा पद्धतीचे. आणि ते चाळीस आमदार एकनाथ शिंदेसोबत वेगळा पक्षच, आपण वेगळा पक्ष म्हणण्यापेक्षा आम्हीच शिवसेना आहोत हे त्यांनी स्पष्ट करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर आत्ता त्यांनी सत्तावन्न ते साठ आमदार निवडून आणले स्वतःच्या ताकदीच्या जोरावर. मग हा जो संदीप देशपांडेंचा दावा आहे की अशा पद्धतीने तेव्हाच प्रयत्न झाले असते तर पक्ष फुटला नसता, हे योग्य नाहीये का? हे योग्यच आहे ना, हा तर्क अगदी योग्य आहे. पण आज परिस्थिती अशी उद्धव ठाकरेंची झाली की सगळे दोर जे आहेत ते त्यांनी कापून टाकलेले आहेत. मग एकनाथ शिंदेची असलेले दोर जे ते केव्हाच कापलेले आहेत, राज ठाकरेंची त्याच्या आधीपासून कापलेले आहेत, भाजपशी कापून टाकलेले आहेत दोर. त्यामुळे उद्धव ठाकरे आता किल्ल्याखाली आहेत उभे एकटेच, त्यांना किल्ला चढून जायचंय, सर करायचंय. बाकी सगळे लोक किल्ल्यावर पोचलेले आहेत. एकनाथ शिंदे आपल्या आमदारांसह पोचलेत, यशस्वी झालेले आहेत, भाजपाने मोठं यश मिळवले, ते किल्ल्यावर आहेत. राज ठाकरे जे आहेत त्यांच्याकडून आता यांना अपेक्षा आहे की त्यांनी आपल्याला दोर टाकावा आणि आम्हाला वर घ्यावं. तर ही परिस्थिती कोणामुळे आलेली आहे? ही काय कोणत्या भाजपामुळे ही परिस्थिती आली नाही किंवा एकनाथ शिंदेमुळे परिस्थिती आली नाही. तेव्हाच जर अनुकूल आहे की नाही हे विचारण्याचा प्रयत्न केला असता उबाठा गटाने किंवा उद्धव ठाकरेंनी, ते एकनाथ शिंदेचं मन वळवता आलं असतं. जसं आता राज ठाकरेंचं मन वळवण्याचा प्रयत्न चालू आहे, जो एकोणीस वर्षापूर्वी माणूस सोडून गेलेला आहे पक्ष, स्वतंत्र पक्ष काढलेला आहे, तेरा आमदार एकेकाळी निवडून आणलेले आहेत.
ती व्यक्ती आपल्यासोबत यावी असा प्रयत्न आहे, तर ते एकनाथ शिंदे तुमच्याच पक्षातले होते. हा जर लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की एकनाथ शिंदे त्यांच्यासोबतचे आमदार तुमच्याच पक्षामधले होते जे सोडून गेले नाराज होऊन, त्यांचंही मन वळवता आलं असतं तेव्हाच आणि पक्ष एक गट्टा ठेवता आला असता, एक संध ठेवता आला असता, पण तसे प्रयत्न झाले नाहीत. पण आज एकोणीस वर्ष ज्या पक्षाला झाली, जी व्यक्ती शिवसेना सोडून एकोणीस वर्ष झाली त्या व्यक्तीला आज बोलवण्यात येते, याविषयी लोकांच्या मनात शंका निर्माण होते की का नेमकं केलं जाते. आणि मग संदीप देशपांडे यांचे मुद्दे जे आहेत ते पटतात, त्याला काहीतरी तर्क आहे, त्यांना एकत्र यायचंय न यायचंय पुढे काय होईल माहिती नाही, पण त्यांचा तर्क अगदी योग्य आहे की आज का सगळा उत्साह दाखवला जातोय. जेव्हा मनसे निर्माण झाला त्यावेळेला जी दोघांमध्ये हाणामाऱ्या झाल्या शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्ता, ते सुद्धा आपण पाहिलं. शिवसेना भवनाच्या जवळ जोरदार दोन पक्षांमध्ये टक्कर झालेली आहे. तिथून या दोन पक्षांमध्ये जो दुरावा निर्माण झाला तो आज का जवळ आणायचे ते दोन पक्ष, हा जर लोकांच्या मनात प्रश्न असेल तर त्याचं उत्तर द्यावं लागेल आणि त्याचं उत्तर फक्त उद्धव ठाकरेंनीच द्यायचे, मनसेने नाही किंवा एकनाथ शिंदेंनी नाही. उद्धव ठाकरेंना ते स्पष्ट का करून सांगायला लागेल की आपण का वेगळे झालो, का दोर कापून घेतले, की आज अशी परिस्थिती आली की आज कोणीतरी या आम्हाला आधार देण्यासाठी, कोणीतरी आमच्या मदतीला या, हे सांगावं लागतंय. आज उद्धव ठाकरे म्हणतात भाषणामध्ये की कमॉन किल मी, हा एक प्रहारमधला, प्रहार चित्रपटातला डायलॉग ते म्हणतायत. हा जो आवेश आहे तो योग्य आहे, पण प्रत्यक्षामध्ये समोर कोण आहे? एकनाथ शिंदे जे आहेत ते त्यांना जबरदस्त यश विधानसभा निवडणुकीत मिळालं, ते पुढे गेले निघून. त्यांच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरेंच्याच पक्षातले अनेक लोक रोजच्या रोज जात आहेत, त्यांना गळाला लावलं जात आहे म्हणा किंवा त्यांचीच इच्छा आहे आता एकनाथ शिंदेसोबत जाण्याची, पण अनेक लोक जात आहेत रोज. मग अशा परिस्थितीमध्ये तोच विचार आधी केला गेला असता, दोन हजार एकोणीसला केला गेला असता की आपण मुख्यमंत्री बनतोय पण त्याच्यामुळे काय काय होऊ शकतं, तो विचार न केल्यामुळे आज ही स्थिती ओढवलेली आहे. आता अर्थात राज ठाकरे जे आहेत ते ठरवतील जायचंय की नाही, पण तो त्यांच्याकडे चेंडू आहे आज, तो ते कसा टोलवतायत किंवा काय नेमकं त्याच्यावर करतायत, पाऊल उचलतायत हे पाहायचंय. पण उद्धव ठाकरेंनी जो विचार करायला पाहिजे होता तो केला नाही. तो आज मनसेच्या बाबतीत एकोणीस वर्षांनी करतायत, तोच दोन हजार एकोणीसला तेव्हाच केला गेला असता तर कदाचित वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.